ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवे दानवाड येथे ग्रामपंचायतकडून बोर मारून पाणी टंचाई समस्या सोडवण्याचा प्रयत्न यशस्वी. नदी उशाला व कोरड घशाला याप्रमाणे नवे दानवाड येथील दूधगंगा नदी दरवर्षी उन्हाळ्यात वारंवार कोरडी पडत आहे. यावर्षी सुद्धा गेल्या एक दोन महिन्यात चार ते पाच वेळा नदी कोरडी पडली आहे.
नवे दानवाड येथील पाणी पुरवठा करणारी मोटर वारंवार नदीत पाणी नसल्याने उघडी पडत आहे. यामुळे पाणी टंचाईचं संकट निर्माण झाल्याने तातडीने सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी एकत्रित बैठक घेऊन ग्रामपंचायत निधीतून बोर मारण्याचा निर्णय घेतला. आज सकाळी मराठी शाळा दानवाड येथील मैदानात बोर मारण्यात आला. यावेळी बेचाळीस फुटावर पाणी लागण्यास सुरुवात होऊन एकूण दोनशे साठ फुटांपर्यंत बोर मारण्यात आला. अंदाजे चार इंच पाणी लागल्याने ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या प्रयत्नाला यश आल्याने समस्त ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सी डी पाटील, उपसरपंच व सर्व सदस्य आवर्जून उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी फिरोज मुल्ला, नवे दानवाड.